नमस्कार. सध्या सोशल मीडियावर ना एकच विषय गाजतोय, तो म्हणे राज्यातल्या लाखो महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. मोठी रक्कम आहे, पण ही खरंच सणाची भेट आहे की मतदानाच्या तोंडावर खेळलेला एक राजकीय डाव? चला आपण मिळून समजून घेऊया की नेमकं काय आहे हे प्रकरण. हो, हाच तो आकडा, ३००० रुपये. याच रकमेमुळे सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. पण ही रक्कम नक्की येते कुठून आणि ती इतकी महत्वाची का ठरतीये, विशेषतः आत्ता? आणि हाच तो कळीचा मुद्दा आहे जो आपण आज उलगडणार आहोत. या घोषणेमागे नक्की कारण काय आहे? ही नेहमीप्रमाणे सरकारी योजनेची रक्कम आहे की या वेळेमागे काहीतरी वेगळंच गणित दडलेलं आहे? आता हे ३००० रुपयांचं प्रकरण नीट समजून घ्यायचं असेल तर आपल्याला आधी त्या योजनेबद्दल थोडं जाणून घ्यावं लागेल, जिच्यामुळे हे सगळं घडतंय. तर ही आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सोप्या भाषेत सांगायचं तर या योजनेतून राज्यातल्या पात्र महिलांना थेट आर्थिक मदत मिळते. आणि एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, मागच्या विधानसभा निवडणुकीत या योजनेनं निकालांवर खूप मोठा परिणाम केला होता. इतका की राजकीय विश्लेषक तिला गेम चेंजर असंही म्हणतात. याच योजनेच्या संदर्भात सध्या सोशल मीडियावर असे काही पोस्टर्स व्हायरल होत आहेत, ज्यात या पैशांना देवाभाऊंकडून मकर संक्रांतीची खास भेट असं म्हटलं जात आहे. साहजिकच यामुळे लोकांमध्ये उत्सुकता आणि चर्चा दोन्हींना चांगलंच उधाण आले आहे. आता ही गोष्ट केवळ एक अफवा राहिलेली नाहीये. भाजपच्या उमेदवार तेजस्वी घोसाळकर यांनी सोशल मीडियावर स्वतःही घोषणा केली आहे. त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलंय की डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्यांचे हप्ते एकदम म्हणजे ३००० रुपये थेट १४ जानेवारीच्या आधी खात्यात जमा केले जातील. आणि इथेच या सगळ्या प्रकरणाला एक अतिशय इंटरेस्टिंग वळण लागतं, कारण या सगळ्यात पैशांपेक्षाही जास्त महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वेळेची. बघूया कशी. आता ह्या तारखा जरा नीट बघा, खूप महत्वाच्या आहेत. योजनेचा मागचा हप्ता आला होता नोव्हेंबरमध्ये, मग एकदम 2 महिन्यांची रक्कम एकत्र देण्याची घोषणा झाली आणि ती जमा कधी होणार तर बरोबर 14 जानेवारीला. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 15 जानेवारीला काय आहे तर तब्बल 29 महानगरपालिकांचं मतदान. आता याला निव्वळ योगायोग म्हणायचं की यावेळेमागे काहीतरी वेगळं राजकारण शिजतंय? याचं अचूक टायमिंगमुळे एक मोठा वाद निर्माण झालाय. एकीकडे याला सणाची गोड भेट म्हटलं जातंय, तर दुसरीकडे हा थेट निवडणूक आचारसंहितेचा भंग असल्याचा आरोप केला जातोय. म्हणजे बघा, इथे ना एकाच नाण्याच्या दोन बाजू एकदम स्पष्ट दिसतायत. सत्ताधारी पक्ष काय म्हणतोय की अहो, ही तर सणाची भेट आहे, सणासुदीच्या काळात आमच्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून ही मदत करतोय.
पण दुसरीकडे विरोधक थेट प्रश्न विचारतायत की मतदानाच्या अगदी आदल्या दिवशी मतदारांच्या खात्यात पैसे टाकणं हा त्यांना भुरळ घालण्याचा प्रयत्न नाही का? हा निवडणूक नियमांचा सरळसरळ भंग नाही? तर मुद्दा असा आहे की हे सगळे घटक एकाच वेळी एकाच ठिकाणी एकत्र आले आहेत. एक मोठी रक्कम, लाखो महिला मतदार, एक यशस्वी ठरलेली योजना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदानाच्या अगदी तोंडावर निवडलेली वेळ. याचमुळे हा वाद इतका गंभीर आणि मोठा बनला आहे. आणि शेवटी हाच प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की सणांच्या नावाखाली दिली जाणारी ही आर्थिक मदत ही खरोखरच एक भेट असते की मतं मिळवण्यासाठी टाकलेला एक विचारपूर्वक राजकीय डाव? याचं उत्तर आता प्रत्येकाला आपापल्या पातळीवर शोधावं लागेल.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.